सध्या कारखान्यांच्या गळीत हंगाम सुरू असून ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रक, ट्रॅक्टर गाडी व बैलगाडी चालकांनी वाहतुकीचे नियम कटाक्षाने पाळून दुर्घटना होणार नाही याची दक्षता घ्यावी. ऊस वाहतूक करताना रहदारीला अडथळा होणार नाही व अपघात होणार नाहीत याची काळजी घ्यावी, असे आवाहन विटा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी केले. नागेवाडी कारखान्याच्या कार्यस्थळावर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालक, बैलगाडीवान यांची मीटिंग आयोजित केली होती. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड यांच्या उपस्थितीत वाहनांना रेडियम रिफ्लेक्टर तसेच वाहनांच्या पाठीमागे लावण्यासाठी कापडी बोर्डाचे वापर करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर डी पाटील यांनी केले. यावेळी बोलताना महेंद्र आप्पा लाड म्हणाले, सर्व वाहन मालकांनी, चालकांनी आपली वाहने सुस्थितीत ठेवावी. क्षमतेपेक्षा जास्त ऊसाची वाहतूक करू नये. रस्त्यावरून जाताना टेपरेकॉर्डचा आवाज कमी ठेवावा. आपल्या चुकीमुळे अपघात घडू नयेत तसंच एखाद्या निष्पापाचा बळी जाऊ नये याची काळजी घ्यावी. रात्रीच्या वेळी कोणत्याही परिस्थितीत रस्त्यात वाहने थांबवून ठेवू नयेत. यावेळी विटा पोलीस स्टेशनचे हवालदार अशोक रणदिवे, गणी पठाण, गोरक्षनाथ धुमाळ, शिराज शिगलगार, कारखान्याचे chief engineer M S Patil, शेती अधिकारी संजय मोहिते, ऊस पुरवठा अधिकारी सुजित मोहिते, जितेंद्र डुबल, केनियार्ड सुपरवायझर सचिन पाटील, सुरक्षा अधिकारी जी डी निकम, सर्व वाहन मालक, चालक उपस्थित होते.